नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये गोल गळ्याला छान असं कपड्यापासून फ्लावर्स तयार करून आणि डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही जो कोणता साईजचा ब्लाऊज शिलाई करत असणार त्या मापानुसार शोल्डर, मुंढा, ब्लाऊजची उंची सर्व मापं टाकून घ्यायची आहेत आणि किती जे काही शोल्डर घेतलेला आहे तर शोल्डर पट्टी किती इंचाची पाहिजे त्या मापानुसार शोल्डर पट्टी आणि मग गळा ओपन करून घ्यायचा. त्याच्यानंतर बघू शकतात गळ्याची पूर्ण खोली ही साडेदहा इंचाची आहे. तर सर्वात आधी अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घेतली. त्याच्यानंतर खालच्या बाजूला मी पावणे तीन इंच इतकी रुंदी घेतलेली आहे आणि वरच्या बाजूला पावणे दोन इंच इतकी रुंदी आहे. नंतर मग ह्या पद्धतीने स्ट्रेट लाईन ओढून घेतली आणि गळ्याला अशा पद्धतीने गोल शेप देऊन घ्यायचा. तर ह्या पद्धतीने गळ्याला आकार देऊन घेतला. नंतर मग तो आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा उमटवून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा मी चेक करून घेतलं. तर सर्वात आधी खालच्या बाजूला आपल्याला थोडा डार्क करून घ्यायचा आणि मग दुसऱ्या बाजूला लगेचच तो आपल्याला बरोबर त्याच मापात चेक करून आणि बरोबर आखून घ्यायचा आहे. बघू शकतात ह्या पद्धतीने मी लगेचच दुसऱ्या बाजूला डार्क करून घेतला. खालच्या बाजूला थोडा गोलवा आकार देऊन घ्यायचा आहे. तर ती खा अशा पद्धतीने सरळ आहे म्हणून मग थोडं किती इंची टेपच्या एक लाईन इतकं किंवा मग त्याच्यापेक्षा थोडंसं पाव इंच इतकं खालच्या बाजूला गोलवा शेप देऊन घ्यायचा. तर ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती अस्तर बरोबर अशा पद्धतीने सेट करून घेतला आणि पिना लावून घेत आहे, जेणेकरून ब्लाऊज पीसच्या बाजूला कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. त्याच्यानंतर मग पूर्ण गळ्याला आणि कमरपट्टी जिथं जोडत असतो तिथं आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे आणि इथं लगेचच आपल्याला अस्तर पलटवून घ्यायचं आहे. अस्तर पलटवण्यासाठी आपल्याला गोल गळ्याला किंवा कोणत्याही आकारचा गळा असेल त्या गळ्याला आणि खालच्या बाजूला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आणि मग आपल्याला अस्तर पलटवायचा असतो. एक हात आपल्याला अस्तरवरती ठेवायचा असतो जेणेकरून आतमध्ये घोळ वगैरे होणार नाही. नंतर मग जेवढा गोल गळा आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने तो गोल गळा कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे पूर्ण गळ्याला आणि खालच्या बाजूला कट मारून घ्यायचे आहेत. कट मारत असताना शिलाईला कट जाणार नाही ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. नंतर मग अस्तर पलटवून घ्यायचा आणि गळा हा बरोबर आपल्याला चेक करून चेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मग नखाच्या साहाय्याने किंवा मग तुम्ही इस्त्रीने प्रेससुद्धा करू शकतात, या पद्धतीने करून घ्यायचा आणि मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. पूर्ण गळा अशा पद्धतीने मी करून घेतला. त्याच्यानंतर मग बरोबर जी काही आपण अस्तर पलटवलेला आहे त्याच्या अगदी कडेने हळुवारपणे पूर्ण गळ्याला पूर्ण गळ्याला झाल्यानंतर मग अस्तरच्या सर्व बाजूंनी आपल्याला लगेचच शिलाई करून घ्यायची आहे.
खालच्या बाजूला अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं आणि मग अस्तरच्या सर्व बाजूंनी शिलाई करायची, जेणेकरून खालच्या बाजूला सुद्धा कपडा कमी जास्त होणार नाही. लगेच खालच्या बाजूला सुद्धा शिलाई करून घेतली आणि मग आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आणि मागच्या साईडला आपण जे काही दोन टक्स देत असतो ते टक्ससुद्धा देऊन घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर सर्वात आधी हा पार्ट आपल्याला रेडी करून आणि तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने तयार करून घेतला. एक्स्ट्राचा कपडा कट करून मागचे दोघंही टक्स देऊन घेतले. तर हा पार्ट ठेवला साईडला. त्याच्यानंतर मग मी हे तीन इंचाचे अशा पद्धतीने कपडा कट करून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून त्यांच्यावरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं तुम्हाला किती फ्लावर बनवायचे आहेत त्या मापानुसार तुम्ही ह्या पद्धतीने कपडा कट करून घ्यायचा आहे. तर मी जे काही फ्लावर बनवणार आहे त्या मापानुसार मी इथं कपडा कट करून घेतलेला आहे आणि सर्व ह्या पद्धतीने फोल्ड करून आणि पूर्ण आपल्याला याच पद्धतीने शि सर्वात आधी शिलाई करून घ्यायची. तर कपडा कट करत असताना सर्व एकाच मापात कट करायचे आहे, जेणेकरून जे काही फ्लावर बनवणार त्याच्या सर्व पाकळ्या लहान मोठ्या होणार नाही, एका मापात येतील. या पद्धतीने पूर्ण मी तयार करून घेतलं. नंतर मग धागे वगैरे कट केले आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे पुन्हा फोल्ड करून सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला फ्लावर्स तयार करायचे आहेत. तर बघू शकतात, सुई धागा घेतला, त्याच्यानंतर ही पाकळी अशा पद्धतीने पकडून घ्यायची आणि जो काही मध्ये सेंटर आहे तिथं ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने फुलाची पाकळी इथं तयार होते. नंतर मग सुई धाग्याच्या साहाय्याने आपल्याला बरोबर ते पॅक करून घ्यायची आहे आणि लगेचच तिथं गाठ मारून घ्यायची. तर बघू शकतात, तर मैत्रिणींनो, फ्लावर्स बनवण्याचे खूप सारे प्रकार आहेत, त्याच्यातील ही एक सोपी अशी पद्धत आहे. तर प्रत्येक पार्ट अशा पद्धतीने पकडून अशा छोट्या छोट्या पाकळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकतात, मी अगदी हळूवारपणे तुम्हाला इथं बनवून दाखवत आहे. तर ह्या पद्धतीने बनवून घ्यायचं आणि प्रत्येक पाकळी ही वेगवेगळी आपल्याला लगेचच करून घ्यायची आहे, जेणेकरून लगेचच आतमध्ये अटकणार वगैरे काहीही नाही. दोन तीन टाके टाकून घ्यायचे आणि मग लगेचच आपल्याला धागा हा वेगळा करून घ्यायचा. प्रत्येक पाकळी तयार करत असताना खालच्या बाजूला आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून धागा लगेचच निघणार नाही.
तर मैत्रिणींनो, या पद्धतीने सुई धाग्याने आपल्याला सर्व पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि सर्व तयार झाल्यानंतर मग आपल्याला पुन्हा मग खालच्या बाजूला जो काही शेंडीसारखा कपडा आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मग सेम प्रत्येक पाकळी पकडत असताना अगदी हळूवारपणे याच पद्धतीने पकडायचे आहेत आणि मगच आपल्याला सुई धाग्याने पॅक करून घ्यायचे आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने सर्व पाकळ्या मी रेडी करून घेतल्या. खालच्या बाजूला जो काही शेंडीसारखा कपडा आहे तो सरळ एका मापात कट करून घेतला. तर सर्व पाकळ्या सेम याच पद्धतीने कट करून आणि तयार करून घेतल्या. ह्या पद्धतीने तयार करून त्याच्यानंतर पुन्हा मग सुई धाग्याच्या साहाय्यानेच ह्या आपल्याला जे काही फ्लावर्स बनवायचे आहेत ते बनवून घ्यायचेत. तर बघू शकतात, पुन्हा सुई धागा घेतला आणि त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने पाकळ्यांची उलटसुलट बाजूबरोबर चेक करून घ्यायची. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाच, सहा, सात किंवा आठ तुमच्या आवडीनुसार इथं पाकळ्या घेऊ शकता. तर मी सहा घेतल्या, सहा किंवा सात घेतल्या तर खूप छान असं हे फ्लावर तयार होतं. ह्या पद्धतीने सुई धाग्याच्या साहाय्याने बरोबर पॅक करून घ्यायचं, जास्त खेचायचं वगैरे नाही. आणि त्याच्यानंतर मग ज्या काही पाकळ्या आहेत त्या बरोबर सेट करून घ्यायच्या. तर जेव्हा आपण ब्लाऊजवरती जोडत असणार तेव्हा याबरोबर सेट करून घ्यायच्या. ह्या पद्धतीने तीन फ्लावर मी तयार करून घेतले. त्याच्यानंतर माझ्याकडे ह्या पद्धतीने छोटे छोटे पॅच आहेत, तुम्ही इथं मोती वगैरे सुद्धा लावू शकतात. ह्या पद्धतीने जे काही फ्लावर आहेत ते रेडी करून घेतले. ब्लाऊजचा मध्ये सेंटर आणि ह्या पद्धतीने बरोबर तीन खुणा करून घ्यायच्या. तर सर्वात आधी जो काही गोल आकार आहे तिथं जी काही मध्ये सेंटरवरती खूण करून घेतली तर एक जे काही फ्लावर आहे ते अशा पद्धतीने आपल्याला बरोबर सेट करून घ्यायचं. तर एक एक दोन पाकळ्या गळ्याच्या आतील भागाला जातील अशा पद्धतीने बरोबर सेट करून घेतला आणि पुन्हा मग सुई धाग्याच्या साहाय्याने जे काही फ्लावर्स आहे ते मी बरोबर पॅक करून घेतलं. नंतर मग जे काही पाकळ्यांचा मध्ये सेंटर आहे तिथं मी तो पॅच बरोबर पॅक करून घेतला आणि पुन्हा मग सुई धाग्याच्या साहाय्याने एक दोन टाके देऊन घेतले. जर तुमच्याकडे फॅब्रिक ग्लू असेल तर तुम्ही त्याच्या साहाय्याने हे फ्लावर्स आणि हे जे काही आपण पॅच घेतलेला आहे तो चिपकवून घ्यायचा आहे. तर ती अगदी सोपी अशी पद्धत आहे आणि नसल्यास तुम्ही सुई धाग्याच्या साहाय्याने ह्या पद्धतीने सुद्धा पॅक करू शकतात. नंतर मग दुसरं जे काही फ्लावर्स आहे ते सुद्धा अशा पद्धतीने सेट करून घ्यायचं. पाकळ्याबरोबर चेक करून घ्यायच्या, एक दोन पाकळ्याबरोबर बाहेर येतील गळ्याच्या बाहेर ते बरोबर चेक करून घ्यायचं आणि पुन्हा ज्या पद्धतीने पहिलं फ्लावर आपण जोडून घेतलं सेम त्याच पद्धतीने दुसरं फ्लावर आणि जो काही पॅच आहे तो जोडून घ्यायचा.
त्याच्यानंतर मग टाके देऊन पॅक करून घ्यायचं आणि पुन्हा मग तिसरं फ्लावरसुद्धा सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकतात गळ्याच्या इकडच्या बाजूला जोडून घेतलं, पाकळ्याबरोबर सेट करून घेतल्या आणि तो तिघही फ्लावर आहेत त्यांचे एक दोन पाकळ्या गळ्याच्या भागामध्ये येतील ही काळजी घेत आपल्याला बरोबर पॅक करायची आणि हा सुद्धा पॅच मी सेम त्याच पद्धतीने जोडून घेतला. तर मैत्रिणींनो, कपड्यापासून तयार केलेलं जे काही फ्लावर्स डिझाईन आहे तर खूप छान अशा पद्धतीने मी इथं तयार करून घेतलेले आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. त्याच्यानंतर मग तिघही फ्लावर जोडून घेतले आणि त्याच्यानंतर मग मी हे कपड्यापासूनच लटकन तयार करून घेतलेले आहेत. तर ब्लाऊजच्या दोघंही बाजूंना दोन इंच अंतर मोजून आणि अशा पद्धतीने लटकन आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोरी वगैरे लावू शकतात किंवा नाही लावली तरी देखील चालेल. दोघंही बाजूंना जोडून आणि फायनली आपला लुक ब्लाऊजचा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, कपड्यापासून अशा पद्धतीने आपण खूप छान अशी ब्लाऊजला डिझाईन तयार करू शकतो. तर बघा, खूप छान अशी गोलगळ्याला ही डिझाईन मी इथं तयार करून घेतली.